माय माऊली नमस्कार. अध्याय एकवीस, उर्वरित भाग. अप्सरेच्या दिव्य शब्दाने आणि दिव्य चंदनाने अनुलिप्त शरीराचा दिव्य अलंकारांनी शोभित सिद्ध गंधर्वांनी सन्मानित तो सिद्ध पुरुष देवतांसमोर क्रीडा करतो. आपले पुण्यभोग भोगल्यानंतर स्वर्गातून खाली येऊन बलवान राजा होतो. तो हत्ती, घोडे, रथ इत्यादीने युक्त असून धर्माचा जाणकार आणि शास्त्राच्या आज्ञेमध्ये तत्पर असतो. चांदी सोन्याने मढवलेले काम असलेले अनेक मजल्याचे सुंदर दरवाजांचे दासदासींनी युक्त असलेल्या भवनामध्ये निवास करतो. मदवाल्या हत्तीच्या गर्जनेने, घोड्यांच्या हीन हिट हटाने त्यांचे ते द्वार इंद्राच्या भवनासारखे शोभित असते. श्रीमान राज राजेश्वर चक्रवर्ती तो पुरुष सर्व सुंदर स्त्रियांना प्रिय होऊन क्रीडा भोगत असतो. सर्व रोग शोकाने रहित होऊन शंभर वर्षापर्यंत त्या ग्रहांवर जिवंत राहतो. अशा प्रकारे जो अमरेश्वराला मृत्यू पावतो तो सर्व काही मिळवतो. जो पुरुष भक्तिपूर्वक अमरकटकला अग्निप्रवेश करतो तो पुरुष मेल्यानंतर स्वर्गाला प्राप्त होतो, उत्तम गती प्राप्त करतो. स्नान, दान, तप, जप, होम, शुभ अशुभ जे काही पुराणामध्ये सांगितले त्या सर्वांचे येथे करोडोपटीने फळ मिळते. राजन, नर्मदेच्या तटावर जे वृक्ष कालक्रमाने पडतात, नर्मदेच्या पाण्याला स्पर्श झाल्यावर उत्तम गतीला प्राप्त होतात. राजन, जो त्या तीर्थावर शरीर सोडतो त्याला आकाशातील वायूची गती मिळते. पाताळातील भोगशाली त्याच्या भवनामध्ये तीन हजार कन्या राहतात. त्या त्याला पाठवण्याची प्रार्थना करतात. तो दिव्य भोगाने संपन्न असलेला आपल्या इच्छेनुसार क्रीडा किंवा आनंदाचा उपभोग घेतो. राजन, समुद्रापर्यंत पृथ्वीवर तसा दुसरा पर्वत नाही. ज्याप्रमाणे हा अमरकंटक पर्वत आहे, तेथे पर्वताच्या पश्चिमेला तीन लोकांमध्ये प्रसिद्ध जालेश्वर नावाचे कुंड आहे. त्या कुंडात पिंडदान, संध्या उपासना केल्यास बारा वर्षापर्यंत पितृगण तृप्त होतात. नर्मदेच्या दक्षिण तटाला कपिला नावाची महानदी आहे. ती देवदारू अर्जुन वृक्षांनी झाकलेली, खादीर वृक्षांनी शोभित ही कपिला नदी माधवी सलंगी अन्य लतांनी सुशोभित. सिंह, वाघ असे गर्जना करणारे हिंसक जीव आहेत. शृंगाल वानर आहेत. सुंदर पक्षी असून ते नित्य वावास करतात. राजन, तेथे शंभर करोडपेक्षा अधिक ऋषींचा निवास आहे असे मी ऐकले. त्यांनी सर्वांनी तेथे तप करून मोक्ष मिळवला. यामुळे ते सिद्धांनी तसेच कपिलला मानणारे मनुष्य ऋषीद्वारा अगोदरच सेवित आहे. कपिल ऋषींच्या तपाने त्यांच्या निवासामुळे कपिला नदी पापाचा नाश करणारी नदी म्हणून तिला कपिला नदी म्हणू लागले. तेथे अमरकटक अमरकंटकपेक्षा अमरेश्वर अमरकंटकपेक्षा काही अधिक करोड तीर्थ होय. तेथे दिवस रात्र निवास करून यथाशक्ती श्रेष्ठ ब्राह्मणांना दान देऊन मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. भगवान शंकराच्या कृपेने तेथे केलेले कर्म करोडोपटीने जास्त फायदेशीर होते. भरत अंश उत्पन्न राजन, तेथे प्रणव ओंकाराचे अक्षररहित रूप होय. शिवस्वरूप त्या प्रणवाच्या मात्रेनेच अक्षररूप बनते. तेथे मृत्यू झाला तर मनुष्य स्वर्गात जातो, यात संशय नाही. मग तो तिर्यक जीव, पशु, वृक्ष, गुल्म, लता किंवा दुसरे काही असो. तेथे असून एक विशल्या महानदी आहे. तेथे स्नान केल्याने न्यायपूर्वक दान दिले तर मनुष्य पुण्यात्मा होतो. देवगण, किन्नर, महासर्पासहित यक्ष, गंधर्व, राक्षस, तपोधन, ऋषी, इतर सर्व अमरेश्वर अमरकंटकला येऊन त्या नर्मदेला पाहतात. दोन्ही शुभ तटांची वंदना करतात. त्यामुळे अर्थात दोन्ही तट त्यांच्यामुळे वंदित झाले. पहिले घोर सर्वलोक भयंकर युगात शल्यसहित असलेला नर्मदेचा पुत्र शल्यरहित केला गेला. सर्व देवऋषींनी म्हणून तिला विशल्या म्हटले. युधिष्ठिरजी म्हटले, पूज्य कपिलाची उत्पत्ती कशी झाली? ती विशल्या कशी बनली? मुनी, नर्मदेचा पुत्र दुःखी कसा झाला? श्रेष्ठ व्रत धारण करणारे विप्र हे वृद्ध संसाराला आश्चर्यांमध्ये टाकणारे होय, ते मी ऐकू इच्छितो. मार्कंडेय म्हणाले, राजन, आदिशंकराबरोबर दक्षपुत्री सतीने मोठ्या आनंदाने जलामध्ये क्रीडा केली. बाहेर आल्यानंतर दुसरे वस्त्र परिधान केले. राजन, देवीचे ते स्नान वस्त्र इंद्रधनुष्याच्या समान होते. ते सेविकांनी पिळून टाकले. ते वस्त्र खूप पिळल्यामुळे त्यामधून जे पाणी निघाले त्यातूनच ही महानदी कपिला निघाली. भगवंतीचे अंग प्रेमसंबंधाने तिच्या वस्त्रातून निघालेले पाणी भुऱ्या रंगाने वाहू लागले. यामुळेच ती वर्ण आणि नावाने कपिला झाली. ती सुगंधित रसयुक्त अनेक फुलांच्या वासाने सुगंधित आहे. पल्लवाच्या समान कोमल असलेल्या त्या तेजस्वी हाताने पिळल्या गेलेल्या वस्त्रातून अनेक वर्णाचे लाल सफेद रंगाचे पाणी निघाले. ते कपिल वस्त्रा वर्णाचे झाले. त्यामुळे ही श्रेष्ठ नदी निघाली. तिला जाणणाऱ्या पुराणाच्या अर्थामधून चतुर पुरुषाद्वारा तिला कपिला म्हटले. नर्मदेच्या पाण्याने वस्त्रातून उत्पन्न झालेली श्रेष्ठ नदी कपिला परमपुण्यशाली म्हणण्यास योग्य होय. या अध्यायामध्ये ओंकारेश्वर सहित अमरकटकचे वर्णन असून त्याचबरोबर अमरेश्वर, अमलेश्वर, ममलेश्वर सुद्धा तेथे आहेत. कपिला नदीच्या उत्पत्तीची माहिती असलेला हा एकविसावा अध्याय समाप्त झाला. हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे.